manoj jarange patil यांनी आंदोलन उपोषण मागे घेतलं त्यावेळेस eknath shindeनी वेळ मारून नेली असं काही लोक म्हणू लागले, परंतु काहींना वाटलं eknath shinde आश्वासन देईल, ते पूर्ण करेल का, सरकार पूर्ण करेल का? पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आम्ही सरकार जे काय दीड वर्षामध्ये काम करतोय, जे घेतलेले निर्णय आपल्यासमोर आहेत आणि प्रत्येक निर्णय जो घेतलेला आहे तो सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी घेतला आहे. शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी, तरुण, ज्येष्ठ सगळ्यांसाठी. राज्यकर्त्याला कुठलाही वैयक्तिक लाभ होईल असा कुठलाही निर्णय आम्ही घेतला नाही. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जेव्हा आम्ही शपथ घेतली दोघांनी, तेव्हा आम्ही कॅबिनेट घ्यायचे असते, त्या कॅबिनेटमध्ये दोघंच होतो. ते जरी आपण पाहिले निर्णय, तर त्या निर्णयामध्ये शेतकरी, शेतकरी, कष्टकरी, कामगारच त्यांचाच हिताचे निर्णय आम्ही पहिल्या दिवसापासून घेतलेले आहेत. आणि त्यामुळे शब्द देताना विचारपूर्वक 10 वेळा 100 वेळा विचार करून आम्ही निर्णय शब्द देतो. बाळासाहेब देखील आम्हाला तसं म्हणायचे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, मी एक कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. एकदा शब्द दिला की तो शब्द मी पाळतो, पाळण्याचा प्रयत्न करतो, कधीही शब्द मी फिरवत नाही. त्यामुळेच माझ्यावर खूप लोक विश्वास ठेवतायत. मी राजकीय बोलू इच्छित नाही. 1.5 वर्षापूर्वीचा किस्सा मला गुरु गिरवायचा नाही. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील लाखा लाखांचे मोर्चे आले, आपण पाहिले, परंतु संयम कधी सुटला नाही. आणि त्यावेळेस देखील आपण ती शिस्त पाहिलेली आहे. आणि म्हणून यावेळेस काही ठिकाणी घटना घडल्या, अनुचित घटना घडल्या, परंतु त्या घडायला नको होत्या. शेवटी या राज्यामध्ये सर्वांनी गुण्या गोविंदाने राहिलं पाहिजे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कुणीही करता कामा नये. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आपण सगळेजण आहोत, त्याच्यामध्ये मला पुन्हा त्याचा उहापोह करण्याची आवश्यकता नाही. देवेंद्रजी आणि अजित पवार देखील हेच सांगत होते की आपल्याला या मराठा समाजाच्या, कारण एकदा तर देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपण आरक्षण दिलं होतं, त्याच्यामध्ये मी जाणार नाही. आपण ते हायकोर्टमध्ये टिकवलं देखील, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. पण आपलं ठरलेलं आहे मगाशी, त्यामुळे त्याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही. आणि त्या अडचणी ज्या आहेत त्या दूर झाल्या पाहिजेत, त्यामध्ये या ठीक. आणि म्हणून मागासवर्ग आयोगाची स्थापना करून मराठा आरक्षण त्यावेळेस मान्य झालं होतं, कोर्टात टिकलं होतं. सुप्रीम कोर्टात देखील आपण ज्या पद्धतीने थोडीशी मांडणी करायला पाहिजे होती, दुर्दैवाने ते आपल्याला झालं नाही.
माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आम्ही संयमित आंदोलन, शांततेत होणारेच आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती, उद्या अंतरवालीत बैठक 12 वाजता दुपारी.
ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला, शक्यतो सगळ्यांनीच यावं, कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि
आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या पोरांना जर न्याय द्यायचा असला,
न्याय द्यायचा असला तर आपल्याला लढावंच लागणार आहे, त्याशिवाय गत्यंतर नाही आहे. ते आम्ही आता उद्याच्याला आंदोलनाची आमची दिशा ठरवू, ते टिकल का नाही ते सरकारचं धोरण सरकार बोल. आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं करायचं नाही ना, आम्हाला बेसावध पण राहायचं. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याच्यासाठी उद्या 12 वाजता बैठक आहे. आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत, शांततेत होणार आहे. ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्ही सुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही, कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या, हे तुमची सलाईन लगेच काढून घ्या.